त्याच्यामुळं त्यांनी ते मतदानही केलं नाही. आणि ह्यांचं जे काही उभी फूट पडली आहे पवार घराण्यामध्ये, ही काही उभी फूट पडली नाही, ह्या सगळ्या घटनाक्रमावरून लक्षात येते आपल्या.
दोन हजार एकोणीसला मोठा पराभव झाला होता रोहित पवारांकडून तुमचा. दोन हजार चोवीसला निसटता पराभव आहे. शेवटच्या फेरीमध्ये जो एकंदरीत गोंधळ झाला होता त्याचं वर्णन कसं कराल, काय झालं होतं नेमकं?
मला असं वाटतं की जवळपास बावीसशे मतांनी मी तेवीसशे फेरीला पुढे होतो आणि पहिल्यापासून सातत्यानं पुढे मागं पुढे मागं होत असताना एका वेळेस तर साडेपाच हजारांनी पुढे गेलो, त्यांचे कोणी आले नाही, घरातले माणसं बारामतीला निघून गेले. तेवीसव्या फेरीला मी बावीसशे मतांनी जवळपास पुढे होतो, परंतु चोवीसव्या आणि पंचवीसव्या आणि परत अर्धी फेरी होती त्याच्यामध्ये मी एकशे चौऱ्याऐंशी मतांनी मागे झालो. आणि एक टेक्निकल प्रॉब्लेम होता, तोच तो माझा आक्षेप होता, तो रिटर्निंग ऑफिसरनी ऍक्सेप्ट केला नाही. मी आज परत जिल्हाधिकाऱ्याकडे सांगितलं की माझी ती पडताळणी करा, परंतु त्याला प्रतिसाद आरोनी दिला नाही, ते हे केलं.